ladki bahin September हप्त्याबाबत मोठी अपडेट. हा सप्टेंबरचा महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबरचे पैसे कधी जमा होणार असा प्रश्न विचारला विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार याबाबत अदिती तटकरे स्वतः माहिती देतात, मात्र अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जाणार असल्याचे बोलले जात आहे. मागील अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. ऑगस्टचा हप्ता देखील सप्टेंबर महिन्यात देण्यात आला होता. त्यामुळे आता या महिन्याचे पैसे देखील उशिरा जमा होतील का असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये दिवाळीला दोन महिन्यांचे पैसे एकत्र दिले गेले होते. चौथा आणि पाचवा हप्ता सरकारने एकत्र दिल्यामुळे लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये ॲडव्हान्स मिळाले होते, म्हणजे एकूण चार हजार पाचशे रुपये लाभ मिळाला होता. त्यामुळे यावर्षीही सरकार अशी भेट देणार का याबाबत चर्चा रंगली आहे. मात्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. सप्टेंबरच्या हप्त्याबाबत येत्या चार दिवसात घोषणा व्हावी अशी अपेक्षा आहे, परंतु अद्याप अशी कोणतीही चिन्हे दिसत नाहीयेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी दोन महिन्यांच्या आत ई केवायसी पूर्ण केल्यास त्यानंतर पैसे मिळण्यास सुरुवात होईल. मात्र त्या कालावधीत ई केवायसी न झाल्यास लाभ मिळणार नाही. त्वरित ई केवायसी पूर्ण करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जा आणि आपली केवायसी पूर्ण करून घ्या. केवायसी संदर्भात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.